नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव श्रीधर श्रीपत वाघुले, गाव निमगाव, निमगावतर्फे माळुंगे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां हं. हां, तर दादा आज आपण आपल्या ह्या गुलाबाच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हा बरोबर.
तर ही गुलाबाची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
साधा गुलाब, पाकळी गुलाब बोलतो.
हां, म्हणजे साधा गुलाब, पाकळी गुलाब आहे नाही का?
हो.
बरं, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा गुलाबाचा?
आता हा दीड वर्षाचा झाला आहे.
हां, म्हणजे दीड वर्षाचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो.
तर रिकट कधी घेतला होता दादा तुम्ही या प्लॉटला?
रिकट आता दोन महिन्यापूर्वी घेतला.
हां, दोन महिन्यापूर्वी तुम्ही रिकट घेतलेला आहे, बरोबर?
हो.
तर गुलाब या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केलेलं आहे, याची स्लरी बनवली होती. म्हणजे थोडक्यात आहे ना, स्लरी माध्यमातून तुम्ही गुलाब पिकासाठी तुम्ही ते कॅन्ड वापरलेली, बरोबर?
हो बरोबर.
हां, तर साधारणतः तुम्ही किती म्हणजे दिवसाच्या अंतराने ते स्लरी सोडताय तुम्ही?
आठ दहा बारा दिवसाचे सोडतो.
हां, म्हणजे आठ ते दहा दिवसाच्या अंतराने. हां, म्हणजे स्लरी सोडताय खाली, बरोबर, ड्रिपनी.
हो.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही स्लरी चालू केली, ज्या पिरियडला तुम्ही गुलाब या पिकासाठी स्लरी वापरली, तर दादा तुम्हाला याच्यानंतर याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट म्हणजे भरपूर रिझल्ट आहे. व्यवस्थित कळी चालल्या, म्हणजे शूट चांगले चालले आणि मुळी चांगली चालली आणि त्याची ग्रीनरी चांगली आहे.
हां हां हां,
म्हणजे रोग प्रतिक्षा कमी आहे,
रोगप्रतिकारक्षम शक्ती ना एकदम हे झाली झाड, म्हणजे रोगाला बळी पडलं नाही दादा.
एकदम कमी झाली. हो.
आणि ज्या पिरियडला तुम्ही आपलं कडू औषध वरून फवारलं तर त्याचं तुम्हाला काय काय बेनिफिट भेटलं दादा?
बेनिफिट म्हणजे मावा, तुडतुडे, तुमचे असे थ्रिप्स हे कंट्रोल झाले आणि माझी जी रासायनिक जी खतं औषधं घेत होतो ना ती कमी झाली मला घ्यायची, बचत झाली.
हां हां, बरोबर, म्हणजे औषधात बचत झाली बुवा.
आणि कडूचा स्प्रे घेतल्यानंतर कमी कमी पंधरा वीस दिवस त्याचं कडू असल्यामुळं कोणतं मावा तुडतुडा हे होत नाही, आलेच नाही.
हां, प्लॉटवर आलेच नाही. म्हणजे आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, तर तुमच्या प्लॉटवर आहे ना कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
बरोबर.
आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं तर झाडाला एकदम फ्रेश पत्ती, आणि महत्त्वाचं काय झालं आहे का, वरती जर झाडाला पाहिलं ना एकदम जबरदस्त आहे ना प्रमाणात फुलकळी आता भरपूर प्रमाणात आहे ना.
हो. भरपूर
हे बघा ना, प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर फुलकळीची संख्यासुद्धा भरपूर आहे. हा, हे बघा ना प्रत्यक्षात पहा.
भरपूर आहे.
आणि महत्त्वाचं काय झालं आहे, खाली जर बेड पाहिला तर बेड पूर्ण भुसभुशीत झालेला आहे खाली.